सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक designs, nine one six hallmark gold, शुद्धतेची खात्री, विश्वास, गुणवत्ता व परवडणारे दर, आकर्षक ऑफर्समध्ये उपलब्ध. सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, तासगाव. आमचा पत्ता मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
सातबारा कोरा, सातबारा कोरा, शेतकरी एकजुटीचा शेत.
सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी लवकरात लवकर करा, माजी खासदार sanjay_kaka_patil यांचं आवाहन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी करत माजी खासदार sanjay_kaka_patil यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज वसुलीला तात्काळ स्थगिती द्यावी, तसेच अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती नुकसानीबाबत शासनानं तातडीने निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी करण्यात आली. या उपोषणात मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीतून सावरण्यासाठी सरकारनं तात्काळ कर्जमाफीचा निर्णय घ्यावा असं आवाहन माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी केलं. त्यांनी सांगितलं की सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात आहे. त्यांच्या सातबारावरून कर्जाचे ओझे हटवून सातबारा कोरा करणं हीच खरी मदत ठरेल. या उपोषणाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं असून त्यामध्ये खालील मागण्या करण्यात आल्या. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा, कर्ज वसुलीला तात्काळ स्थगिती देण्यात यावी, कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर अंमलात आणावा, मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी समितीचा अहवाल सादर करून कारवाई व्हावी. या उपोषणावेळी माजी खासदार sanjay_kaka_patil, prabhakar_baba_patil, Chandrakant Kadam, Pramod Shendge, Digvijay Patil, Sukhdev Patil, Gajanan Kulloli, Sunil Patil, Vikram Patil, Sunil Jadhav, Mahadev Patil, Nitin Patil, Prabhakar Patil, Ishwar Bhankhande, Namdev Patil, Sandeep Patil, Babasaheb Patil यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी सांगली.
लाक्षणिक उपोषण होतं ते सोडवण्यासाठी शासकीय अधिकारी सन्माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील शेतकरी या दोघांच्या हस्ते सरबत घेऊन तात्यांचं उपोषण या ठिकाणी सोडवण्यात येत आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आमची ही मागणी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. या मागणीसाठी जिल्ह्यातली काही प्रमुख मंडळी घेऊन आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बरोबर हे आंदोलन करतोय. मागणी आमची एकच आहे की त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. जे सरकारनं दिलेलं आश्वासन आहे तो शेतकरी आज अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं अतिशय अडचणीत आहे. तेव्हा या सगळ्या प्रक्रियेमध्ये राज्य सरकारनं सात आठ महिन्याचा वेळ न लावता ज्यांचे पंचनामे तुम्ही केलेले आहेत, ज्यांचं उत्पन्न आलेलं नाही, कोरडवाहू असतील किंवा बागायत असेल, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा लवकरात लवकर सुरुवात करा. सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याशिवाय शेतकरी कर्ज काढलेलं भरू शकणार नाही, म्हणून लवकरात लवकर हा निर्णय घेण्यात यावा.
मार्च एंडला प्रचंड मोठ्या प्रमाणात बँका कर्ज वसुलीसाठी त्या शेतकऱ्यांना त्रास देतात आणि मग अशामध्ये तरुण शेतकऱ्यांची मनस्थिती ही फार अडचणीची आहे. त्याला द्विधा मनस्थिती होती की आपण काय यातनं केलं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आमची अशी सगळ्यांची मागणी आहे की या तरुण शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या शासनानं कोणताही निकष न लावता सरसकट कर्जमाफी आमची झाली पाहिजे आणि ती कर्जमाफी लवकरात लवकर झाली पाहिजे, कारण आता शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि मार्च एंडला ह्या ज्या बँका शेतकऱ्यांच्या पुढे तगादा लावतील वसुलीसाठी, कर्ज वसुलीसाठी, तर बँकांना त्यांनी आदेश तशा पद्धतीचे दिले पाहिजेत किंवा त्याच्या मार्चच्या आधी या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होऊन ती सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.